नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे मधू आणि राजने मिळून ताईच्या बड्डेची संपूर्ण तयारी केलेली असते. आता टेबलवरती केक ठेवून त्याला फुलांच्या पाकळ्यांनी छान असं सजवलेलं असतं. पण मात्र मीराचं लक्ष सगळं दरवाजाकडे असतं, कधी सत्या येईल आणि कधी तिला हॅपी बड्डेचं विश करेल. पण मात्र एवढा उशीर होऊनही सत्या काही अजून घरी आलेला नसतो. त्याच वेळेस आता लगेच मीराची आई मधूला खुणवते आणि म्हणू लागते, जाय ताईला घेऊन ये बरं तुझ्या. दरवाजाजवळच इथे मीरा उभी असते. तेव्हा लगेच मधू येते आणि म्हणू लागते, ताई चल ना गं, आता बघ केक मांडलाय, सगळी तयारी झाली, मेणबत्त्याही लावले त्यावरती, त्यामुळे चल ना गं पटकन केक कापून घेऊया. आता मात्र निरूपा आणि देविका दोघेही एकमेकांकडे बघून हसत असतात, कारण त्यांना माहीत असतं की सत्या काही घरी येणार नाहीये. तेव्हा लगेच आता इथे मीरा काही म्हणणार तेच लगेच बेल वाजते. मीरा खूपच आनंदून जाते, तिला वाटतं की सत्याच घरी आलाय. त्याच वेळेस मीरा पटकन पळतच जाऊन दरवाजा उघडते आणि बघते तर रवी घरी आलेला असतो. रवी मात्र लगेच मीरा वहिनीला बघताच हसू लागतं आणि म्हणू लागतं, हॅपी बर्थडे मीरा वहिनी. तेव्हा मीरा लगेच thank you म्हणते आणि आता इथे रवी आतमध्ये येतो. तेव्हा रवी लगेच आपल्या पिशवीतून दोन डब्बे काढतो आणि मीराच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, मीरा वहिनी हे गुलाबजाम कस्टर्ड आहे बरं का, तुझ्यासाठी खास बनवलंय, खूप भारी. तेव्हा लगेच आता निरूपा रागानेच रवीकडे बघू लागते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी आपण हे जेवण झाल्यानंतर सगळे मिळून खाऊया ना, thank you खरंच हा. तेव्हा लगेच आता मीरा ते बाजूला ठेवून देते. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, चला चला बड्डेची तयारी झाली की नाही, चला आपण बड्डे करून घेऊया. तर इकडे आता देविकाला त्या माणसाचा कॉल आलेला असतो. देविका आता निरूपाला खुणवते आणि आता दोघेही आतमध्ये निघून जातात आणि त्या माणसाचा फोन उचलताच लगेच तो माणूस म्हणू लागतो, मॅडम तुम्ही सांगितल्याप्रमाणे खूप काही मी केलंय बरं का, त्या माणसाला अख्ख्या पुण्यात मी फिरवलंय आणि आता त्याला पुण्यात सोडून मी आलोय निघून आणि येताना मी त्याच्या गाडीच्या टायरची हवाई सोडून दिली, त्यामुळे तो आजची रात्र तरी काय पोचू शकत नाही सांगलीला. तेव्हा देविका खुश होते आणि म्हणू लागते, वा खूप मस्त काम केलं असे म्हणून फोन ठेवते. आता मात्र इथे निरूपा तर खूपच आनंदून गेलेली असते. त्याच वेळेस आता इथे मधू लगेच आपल्या ताईला म्हणू लागते, अगं ताई चल ना गं, बघ ना किती वेळची वाट बघतोय आम्ही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आई थोड्या वेळ अजून वाट बघूया का? तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, काय झालंय मीरा, कुणाची वाट बघते तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, यांना येईपर्यंत थोडा वेळ आपण वाट बघू ना, यांना थोडासा उशीर होईल बहुतेक. तेव्हा लगेच आता इथे निरूपा आतमधनं बाहेर येते आणि म्हणू लागते, ए फुलवाली, अगं तुझ्या घरच्यांनी हा केक वगैरे आणलाय ना, मग घे की कापून, आणि या केकवर जशी मेणबत्ती आहे ना त्या मेणबत्तीप्रमाणे तुझी हाल होईल, तो पनोती काय येणार नाही, तू वाट बघत बसशील, पण ही मेणबत्ती जशी वितळते ना तशी तू वितळून जाशील, पण तो पनोती येणार नाही फुलवाली.
त्यामुळे ना यांनी आणलाय ना तो केक, तो घे कापून आणि घे खाऊन, एकदाचा यांना पण खाऊ घाल. आता मात्र इथे मधुला तिच्या आईला खूपच राग येतो निरुपाचा. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरुपा काय बोलायलीस तू? तेव्हा निरुपा म्हणू लागते, मी जे काय बोलते ना ते अगदी बरोबर आहे. आता तुम्ही त्या पनोतीला ओळखत नाही का? बघितलं नाही का त्याच्या डोसक्यात एखादा राग घुसला की तो कधीही निघत नाही. आणि या धूमकेतूवरती तो चिडलाय, आता जरी दाखवत नसला तरी पण तो चिडलेला आहे. त्यामुळे मी 100% खात्री निसार सांगते, तो पनवती येणार नाही म्हणजे नाही. साधं हॅपी बर्थडे म्हणू शकत नाही तो. मला माहिती आहे ना तो कसा आहे तो. आणि मीरा तुलाही माहिती आहे, चांगलंच कळलं ना तुला आता. त्यामुळे हवं तर तू बाहेर जाऊन शोध शोध त्याला, असेल कुठेतरी मित्रांबरोबर दारू ढोसत असेल, हो की नाही? आता मात्र मीरालाही खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरुपा तुझी बडबड बंद कर. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, एक काम कर मीरा, तू हा केक कापून घे पटकन आणि या तुझ्या घरच्यांना भरव. बघ ना त्यांच्या चेहऱ्याकडे कसं वाटतंय, त्यांना खूपच केक खावासा वाटतोय ना, असं वाटतंय ना, त्यामुळे पटकन कापून घे तू. आता मात्र मीरा लगेच आता काही बोलणार ते सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरुपा तुझं तोंड जरा बंद ठेव आणि सत्यजित येणार आहे, नक्की येणार आहे तो, असे म्हणून सुधाकर भाऊ लगेच आपला मोबाईल बघू लागतात. पण त्यांचा मोबाईल रूममध्ये असतो. ते लगेच आपला मोबाईल आणण्यासाठी आतमध्ये जातात. त्याच वेळेस त्यांच्या पाठोपाठ मीराही आतमध्ये जाते. निरुपा मात्र खूपच हसत असते. आतमध्ये येतात सुधाकर भाऊ आता सत्याला फोन करतात, तरी ते सत्या अजून आपल्या गाडीचे टायरच बदलत असतो. तेव्हा लगेच आता सत्या आपल्या बापाचा फोन उचलतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित काय, तू तर सकाळी खूपच मोठमोठ्या बाता मारत होता, आज धूमकेतूचा वाढदिवस आहे, तिला मी अमुक देणार तमुक करणार, मग आता कुठे गेला तुझा हॅपी बर्थडे आणि का आला नाही तू, किती उशीर झाला? अरे ती पोरगी तुझी वाट बघून बघून कंटाळली, किती वेळची डोळे लावून बघते दरवाजाकडे, कुठे राहिला सत्यजित तू? सत्या मात्र आता इथे खूपच परेशान झालेला असतो, त्यालाही खूपच ताण झालेला असतो. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अरे बाप मी तुला म्हणालो होतो ना सकाळी वाढदिवसाबद्दल, मग मलाही तेच करायचं होतं, पण इथे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सांगूच नको, इथे हे भाडं आलं तिथे ते भाडं आलं, अरे आजचा दिवस एखादं भाडं कमी मारायचं, घरी यायला हवं होतं ना, आता किती उशीर झाला आहे. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, अरे काय झालं बाप हे, सकाळपासनं वाढदिवस वाढदिवसच लावून धरलंय प्रत्येकाने, इथे माझ्या डोक्याला किती ताण झाला याचं कोणीही विचार करणार नाही ना. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय बोलतोय सत्या तू? तेव्हा लगेच मीरा आता सुधाकर भाऊ मागे आलेली असते. आता मीरा सत्याचं सगळं बोलणं ऐकत असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो बाप मला इथे किती ताणतणाव झाला हे कुणाला काय करणार, आणि काय वाढदिवस वाढदिवस, जणू काही पहिला वाढदिवस आहे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ सत्यावरती ओरडतात आणि म्हणू लागतात, काय बोलायला सत्यजित तू? अरे मीराचा या घरात पहिलाच वाढदिवस आहे पहिला, आणि त्यामुळे तू आज वेळेवर घरी यायला हवं होतं, पण नाही, तू तसं केलंच नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय करू बाप, नाही जमलं मला यायला.
इथे माझ्या डोसक्याला खूप ताप आहे, हे वाढदिवस वगैरे साजरे करण्याला मला नाही जमणार. आता मात्र हे सगळं बोलणं इथे मीराने ऐकलेलं असतं. मीराच्या मात्र डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ सत्याला म्हणू लागतात, सत्यजित काय बोलायलायस तू? अरे सकाळी तर तू वेगळाच बोलत होता आणि आता तर वेगळाच बोलतोय, काय चालू हे सगळं? अरे उलट मला वाटलं होतं की तू निरुपाच्या नाकावर टिचून धूमकेतूचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करशील, पण नाही, कारण तुला घरातले माहिती आहे ना कसे वागतात तिच्याशी, पण तूही तेच केलंय, तूही तसाच वागलाय, तिचं मन दुखावलंय रे. पण तू आज असं नव्हतं करायला पाहिजे सत्यजित, तू आज वेळेवर घरी येऊन मीराचा वाढदिवस साजरा करायला पाहिजे होता. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो का बाप, मला मला ना काही सुचतच नाही आहे, माझं ना डोकं आता आऊट झालंय. आता त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे त्या पोरीचं मन तुला जपायला हवं, खरंच जीव ओवाळून टाकते रे तुझ्यावरती, तुझी वाट बघते सत्यजित, पण तू हे चुकीचं वागलाय. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ बाप, हे वाढदिवस वगैरे करणं मला जमणार नाही. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ पाठीमागे वळून बघतात तर मीराने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. मीरा मात्र रडत असते. आता ती लगेच तिथनं आतमध्ये निघून जाते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बघितलं सत्यजित, आज तुझ्यामुळे धूमकेतूचं मन दुखावलंय, फक्त तुझ्यामुळे. तू ना आज पण त्या पोरीला तोडलंय रे, खरंच तुझ्यावरती जीव ओवाळून टाकते, किती तुझ्यावरती प्रेम करते, पण नाही, तुला त्याची काही किंमतच नाही. आज तू तुला पुन्हा माझ्या नजरेतून पाडले सत्यजित. तेव्हा लगेच आता सत्यजित म्हणू लागतो, हे बघ बाप, मलाही धूमकेतूचा वाढदिवस करायचा होता रे, आज मलाही धूमकेतूच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायचा होता बाप, खरंच. पण काय करणार बाप, तुला सांगू का, मला एक पुण्याचं भाडं आलं होतं. सकाळी मी तुला म्हणालो होतं की नाही, मला धूमकेतूला छानसं गिफ्ट द्यायचं आहे, पण माझ्या खिशात पैसे नाही आहे, म्हणून मला एक पुण्याचं भाडं आलं आणि लगेच संध्याकाळी रिटर्न यायचं होतं. त्यामुळे मी असा विचार केला की पुण्याचं भाडं लांबचं असेल आणि पैसेही भरपूर मिळतील, त्यामुळे धूमकेतूला मस्त बाहेर कुठेतरी फिरायला नेता येईल, तिच्यासाठी साडी गिफ्ट घेता येईल, तिला मस्त जेव खाऊ पिऊ घालता येईल, असं मी ठरवलं होतं बाप. पण काय करणार, माझं नशीबच खोटं, माझ्या नशिबानेच मला फसवलं बाप. त्या माणसाने मला पुण्यात फिर फिर फिरवलं आणि मीही फिरत राहिलो आणि ऐन वेळेस त्याने संध्याकाळी मला सोडून कल्टी मारून तो पळाला आणि पळाला तर पळाला, माझ्या गाडींची हवा सोडूनही पळाला बाप. खरंच त्याने मला खूप फसवलं. पुण्यांदा मला कधी भेटू देतो बघ, त्याला ना तिथेच पंक्चर करून टाकणार आहे मी. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, काय सत्यजित, म्हणजे हे सगळं घडलं तुझ्याबरोबर? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो बाप, फक्त मी धूमकेतूच्या बड्डेसाठी एवढं मोठं लांबचं भाडं घेतलं होतं, कारण मला तिचा बड्डे छान असा साजरा करायचा होता, तिच्यासाठी गिफ्ट घ्यायचं होतं ना. पण बाप, पण काय करणार बघ ना, काय होऊन बसलं हे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे तुला काही डोक्याचा भाग वगैरे आहे की नाही? अरे गिफ्ट म्हणजेच आयुष्यात सगळं काही नसतं रे. अरे गिफ्ट दिलं म्हणजेच सगळेजण खुश होतात असं नसतं. आणि मीरा किती समजूतदार आहे हे तू चांगलंच ओळखतो. अरे तू तिला जर सांगितलं असतं ना तुझ्याजवळ ती पैसे नाही आहे आणि साधं एक गुलाबाचं फूल जरी घेऊन आलं असतं ना तरीही तिने आनंदाने ते स्वीकारलं असतं सत्यजित. फक्त एक प्रेमाने हॅपी बर्थडे तिला हवं होतं आणि तुझा वेळ तिला हवा होता. आयुष्यात गिफ्ट महत्त्वाचं नसतं, सहवास महत्त्वाचा असतो. आणि तिच्याशी प्रेमाने दोन शब्द जरी बोलला असता ना तरी तिच्यासाठी खूप असतं रे. पण नाही, तू हे केलंच नाही, तुझी एवढी अक्कल चाललीच नाही ना. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, अरे हो बाप, हे तर माझ्या लक्षातच आलं नाही. खरंच धूमकेतूला साधं एक गुलाबाचं फूल जरी दिलं असतं तरी ती खुश झाली असती बाप. पण आता काय करणार आहे बाप, अजून तर खूप उशीर झालाय. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, नाही नाही बाप, अजूनही वेळ गेलेली नाही, मी धूमकेतूसाठी नक्की काहीतरी करणार. असे म्हणून आता सत्य फोन ठेवतो. आता मात्र सुधाकर भाऊंनाही बरं वाटतं. त्याच वेळेस इकडे आता मीरा आपले डोळे पुसते आणि खिडकीतनंच हॉलमध्ये आता मधू, राज, तिची आई सर्वजण असतात. त्यांच्याकडे बघून मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, मी एका माणसासाठी इतर सगळ्या माणसांना नाही दुखावू शकत. आईला काय वाटेल जर असं वाढदिवसाच्या दिवशीच मी रडत बसले तर? नाही नाही नाही, ती विचार करत बसेल, त्यापेक्षा ना मी आता केक कापून घेते. असे म्हणून आता मीरा आपले डोळे पुसते आणि इकडे हॉलमध्ये येते. आणि लगेच मधू, राज सर्वांना सांगू लागते, यांना यायला ना उशीर होणार आहे, त्यामुळे ना आपण केक कट करून घेऊयात, चला पटकन. निरूपा मात्र खूपच खुश होते आणि देविकाकडे बघून हसू लागते. त्याच वेळेस आता इथे सर्वजण टाळ्या वाजू लागतात. आता मीरा इथे केक कट करते. त्याच वेळेस मधू आता मीराला भरवते. मीरा आता आपल्या आईला, सुधाकर भाऊंनाही केक भरवते. त्याच वेळेस आता एक केकचा तुकडा ती निरूपाजवळ घेऊन जाते, पण मात्र निरूपा रागाने मीराकडे बघू लागते. मीरा लगेच आता पाठीमागे येते आणि तो केक आता राज मधूला भरवल्यानंतर रवीही आता मीराला केक भरवतो. सर्वजण खूपच आनंदात असतात, पण मात्र मीराला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता केक कापून होताच मीरा लगेच आपल्या आईला म्हणू लागते, मी आलेच एक मिनिटात, असे म्हणून आतमध्ये निघून जाते. पण मात्र मीराला खूपच वाईट वाटलेलं असतं. तेव्हा लगेच आता मीराची आई मधूला खुणावते आणि म्हणू लागते, जा बघू तुझ्या ताईला काय झालंय बघू नये. आता इकडे मीरा धावतच रूममध्ये आलेली असते आणि रडत असते. आता ती आपले कानातले वगैरे गजरा सगळं काही फेकून देत असते. तेवढ्यात मधू येते आणि लगेच ताईने फेकलेला गजरा हातात घेते आणि म्हणू लागते, ताई सत्यदादाला येईपर्यंत आम्ही थांबलो नाही, केक कट केला म्हणून राग आला ना तुला. तेव्हा लगेच आता इथे मीरा म्हणू लागते, नाही ग बाई, तुझ्यावरती कशाला राग धरू मी, आणि तुम्ही काय केले, तुम्ही तर उलट माझा बर्थडे साजरा करण्यासाठी इकडे आलात, पण बाकीच्यांना काही पडलेलीच नाही आहे, त्यांच्या आयुष्यात माझ्यासाठी काही जागाच नाही आहे ना. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, हे बघ ताई, तू सत्यदादावरती चिडू नको, तो खरंच खूप चांगला आहे गं, तुझ्यावरती खूप प्रेम करतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय खरंच तुझा सत्यदादा खूप प्रेम करतो माझ्यावरती, कुठे मग ते प्रेम? अगं एक प्रेमान हॅपी बर्थडे नाही म्हणलं तुझा सत्यदादा आणि म्हणे माझ्यावरती प्रेम करतो. आज घरी यायला नको होतं, पण नाही, त्यांच्यासाठी आजचा दिवस महत्त्वाचा थोडाच आहे. आजचा काय उद्याचा काय, त्यांच्यासाठी सगळे दिवस सारखेच असतात ना.
तेव्हा मधू म्हणू लागते, हे बघ ताई, सत्यदादाचा मला फोन आला होता आणि तो विचारत होता तुझ्या आवडीचं काय आहे, तुला साडी आणणार होता तो गिफ्ट. तेव्हा मीरा म्हणू लागते, ए तुझ्या सत्यदादाची बाजू घेणं ना बंद कर, सारखं सत्या येणार सत्या येणार, सकाळपासून मी हेच ऐकते, सत्या येणार, अमकं करणार तमकं करणार, पण कुठे तुझा सत्यदादा नाही आला ना? अगं हे सगळं खोटं आहे. मुळात म्हणजे ना त्यांना माझ्या लेखी काही किंमतच नाही, माझी किंमतच नाही आहे त्यांना. बरं झालं पण आजच्या दिवशीच हे कळलं मला. त्याच वेळेस मधू म्हणू लागते, हे बघ ताई तू शांत हो, सत्यदादा नक्की काहीतरी करेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, आता बाद झालं, आता वेळ संपली आणि आता तसाही बड्डे झालाय ना, केक कट झालाय ना, मग त्यामुळे प्लीज तुम्ही निघून जाऊ शकता. असे म्हणून आता मीरा लगेच तिथनं बाहेर निघून जाते. मधूला मात्र खूपच वाईट वाटतं. तर इकडे सत्या आता पुण्यावरनं सांगलीला येत असतो. तेव्हा तो गाडीतच आता स्वतःलाच दोष देत असतो आणि म्हणू लागतो, सगळी सांगली सत्यदादा सत्यदादा करत असते आणि आपले मित्र काय म्हणतात, सत्यदादा भावा तू खूप हुशार आहे, तू डॉक्टर आहे डॉक्टर, पण माझं डोकंच नाही आहे हे मला कसं कळलं नाही, अक्कल तरी आहे का मला? बाप बरोबर बोलला, धूमकेतूला ना साधा एक गुलाबाचं फूल जरी दिलं असतं ना तरी धूमकेतू खूप खुश झाली असते, तिचा आनंद गगनात मावेनासा झाला असता. पण नाही, आपल्याला अक्कलच नाही आहे ना, आपण तर तिच्यासाठी मोठं गिफ्ट घेणार होतो, त्यासाठी एवढं भरभर पुण्यात फिरलो ना, हो की नाही? गाडीला हवी तशी दामटली ना, मग सगळी चूक आपलीच आहे, कारण आपल्या अक्कल नावाची चीजच माहिती नाही आहे ना सत्या. पण अजूनही उशीर होता कामा नये, आपल्याला लवकरात लवकर जायचं आहे आणि धूमकेतूला माफी मागायची आणि तिला गुलाबाचं फूल द्यावंच लागेल. आणि जर मी वेळेत नाही पोचलो आणि उशीर झाला तर मग तर सगळं संपलंच म्हणून समजा. असे म्हणून सत्या आता इकडे सांगलीला निघालेला असतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित तुला काही करून लवकर यावंच लागेल, मीराचं मन खूप दुखावलं गेलं, तिला आता तुलाच सावरावं लागेल. त्याच वेळेस आता इथे निरूपा मात्र खूपच खुश होते आणि मनाशीच म्हणू लागते, जवळ वाट बघायची तुझ्या नवऱ्याची तवर बघून घे, पण तुझा नवरा काही येणार नाही. आता मात्र इथे मीरा डोळे लावून सत्याची वाट बघत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मीरा आता सत्याला बघण्यासाठी घराबाहेर आलेली असते. तर इथे सत्या आता गुलाबाची फुलं घेण्यासाठी आता फुलांच्या दुकानात आलेला असतो, पण सगळी दुकानं बंद झालेली असते. पण मात्र ऐन वेळेस आता सत्या कुठून गुलाबाची फुलं आणणार आणि मीराला कसं गिफ्ट देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इथे आता मीरा खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेस एक गाडी येते आणि सत्याचीच ती गाडी असते. ती आता मीराला गोल गोल भिंगू लागते. त्याच वेळेस गाडीतनं सत्या बाहेर येतो आणि धूमकेतूवरती फुलांचा पाकळ्यांचा वर्षाव करतो. मीरा मात्र वरती बघते, खूप सुंदर अशा गुलाबाच्या पाकळ्या असतात. आता मात्र मीरा खूपच खुश असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू thank you आणि हॅपी बर्थडे. तेव्हा लगेच मीरा आता सत्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते, काय?
काय म्हणालात तुम्ही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, म्हणजे मला म्हणायचे स स सॉरी असे म्हणू लागतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय काय म्हणाला स वरून? तेव्हा सत्य म्हणू लागतो, खरंच धूमकेतू मला सॉरी म्हणायचे तुला. तेव्हा मीरा मात्र खूपच खुश होते, कारण आता सत्याने तिची माफी मागितलेली असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, खरंच धूमकेतू सॉरी आणि हॅपी बर्थडे असे म्हणून सत्य आता घट्ट मीराला मिठी मारतो. तेव्हा लगेच मीरा ही आता सत्याला घट्ट आवळते आणि म्हणू लागते, काय खरंच सॉरी आणि मिठी लय भारी असे म्हणून मीराही खूप खुश होते आणि सत्याकडे एकटक बघू लागते. त्याच वेळेस सत्याई इथे प्रेमाने धूमकेतूकडे बघू लागतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.